सर्व महिला आणि मुलींचं Y B D Academy या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये खास म्हणजे महिला आणि मुलींसाठी महत्त्वाच्या काही सूचना आहेत. मागील महिन्यापर्यंत म्हणजेच एकतीस डिसेंबरपर्यंत इथून मागे अनेक सरळ सेवा भरती होऊन गेल्या आणि महिलांना परीक्षा देण्यासाठी अनेक परीक्षांमध्ये सेंटरला अडचण आलेल्या आहेत. त्या अडचणीचा सर्वात महत्त्वाचा एकच पॉईंट आहे. या पॉईंटबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कोणत्याही प्रकारची अडचण तुम्हाला येणार नाही. आता जर बघितलं तर महिला बालविकास विभाग याच्यामध्ये फॉर्म भरलेला आहे मुलींनी. सोबतच सुपरवायझर मुख्य सेविका म्हणजे जे I C D S एकात्मिक बालविकास विभागमध्ये महिला आणि मुलींनी फॉर्म भरलेला आहे. सोबतच आदिवासी विकास विभाग आणि समाज कल्याण विभाग हे महत्त्वाच्या या चार भरत्या येऊन गेलेल्या आहे. चारही प विभागांमध्ये फॉर्म भरण्याची प्रक्रिया संपून गेलेली आहे, मुदत देखील संपून गेलेली आहे आणि याच्यातील आदिवासी विकास विभागाचे काही पदांचे पेपरचे वेळापत्रक देखील जाहीर झालेले आहे. एकूण किती तर एक ते पाच पदे, एकूण म्हणजे एकूण चार भरत्या ते पाच भरत्यांसाठी फॉर्म मुलींनी भरलेले आहेत. आता ज्या मुलींना फॉर्म भरण्यासाठी ज्या मुलींनी फॉर्म भरलेला आहे आणि ज्या मुलींचं लग्न आहे झालेलं आहे आणि लग्न ज्या मुलींचं झालं आहे त्यांनी नावात बदल केलेला आहे, अशा मुलींसाठी ही सूचना आहे. जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा एक पॉईंट, जे तुमच्याकडे विवाह नोंदणी प्रमाणपत्र आहे, जर तुम्ही नावामध्ये बदल केला असेल तर तुम्हाला हे विवाह नोंदणी पत्र येथे चालणार नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये चालणार नाही. तुम्हाला परीक्षा केंद्रामध्ये हजर करून घेतले जाणार नाही, प्रवेश दिला जाणार नाही. सर्वात महत्त्वाचं तुमच्याकडे दोन डॉक्युमेंट्स असणे गरजेचे आहे. जे पहिलं आहे आणि जे दुसरं आहे इथे मी सांगून देतो. ठीक आहे. जे पहिलं डॉक्युमेंट्स आहे तुमच्याकडे तुमच्या नावामध्ये बदल केल्याचे गॅझेट गॅझेट असणे गरजेचे आहे आणि हे गॅझेट काढण्यासाठी तुम्हाला विवाह नोंदणी प्रमाणपत्र आवश्यक आहे. आता जर लवकरात लवकर कोणत्याही आता कोणत्याही विभागाचे लवकरच वेळापत्रक महिला बालविकास विभाग, एकात्मिक बालविकास विभाग, समाज कल्याण विभाग, आदिवासी विकास विभाग लवकरच वेळापत्रक जाहीर होऊ शकते आणि हॉल तिकीट सुद्धा येऊ शकतात. जर त्यांनी अजूनही नावात बदल केला असेल आणि नावात बदल केल्याचे गॅझेट काढून घेतले नसेल तर काढून घ्यायचं आहे. आणि काही कारणास्तव महिलांनी या ठिकाणी जर नावामध्ये बदल केला असेल, लग्न सोडून दुसऱ्या कारणास्तव बदल केला असेल तर त्याचे नावामध्ये बदल केल्याचे ॲप्टिट्यूड बनवून घेणे गरजेचे आहे. आता महिलांचा एक दुसरा प्रश्न राहील की जे ॲप्टिट्यूड आहे किंवा गॅझेट आहे ते तुम्हाला कुठे बनवून भेटेल, तर तुमच्या तहसील कार्यालयात याची विचारणा करायची आहे. आणि सोबतच तुम्हाला या ठिकाणी जे तुमचे सेतू आहे, अनेक सेतू असतात, तेथे देखील याची माहिती परिपूर्ण तुम्हाला भेटून जाईल. परंतु हे तुम्हाला कधी करायचं आहे, एखादे तुम्ही ज्या फॉर्म भरला आहे त्याचे वेळापत्रक किंवा त्याचे ॲडमिट कार्ड लवकरात लवकर येण्याची शक्यता आहे. लवकरात लवकर तुम्ही एक जर बदल केला असेल नावामध्ये, लग्न झाल्याच्या नंतर बा नावामध्ये बदल केला असेल तर तुम्ही या ठिकाणी लवकरच हे गॅझेट किंवा ॲप्टिट्यूड बनवून घ्यायचं आहे, अन्यथा तुम्हाला परीक्षा परीक्षेला प्रवेश दिला जाणार नाही, तेथेच तुम्हाला अडचणी येऊन जातील. तर याच्याबद्दल कोणताही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारायचं आहे. आणि आपला जो I C D S म्हणजे अंगणवाडी मुख्य सेविका पर्यवेक्षिकाचा जो स्पेशल टेलिग्राम ग्रुप आहे नक्की जॉईन करून घ्या.
लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.